सरकारी कर्मचारी पहा, लक्षात घ्या, सामान्य नागरिकांना कुठल्याही कार्यालयात योग्य वागणूक मिळत नाही आणि म्हणून गावाकड खेड्याकड एक शब्द बोलला जातो की माणसाच्या नशिबात पोलीस स्टेशन, कोर्ट कचेरी आणि दवाखाना येऊ नये. कारण इथं सामान्य माणसाला न्याय मागायला गेल्यावर पाहिजे ती त्याला चांगली वागणूक मिळत नाही, म्हणून कदाचित तो म्हणत असेल खूप अभ्यास करायचा है ना, गरिबीतून कष्ट करायचं, मायबापाची मेहनत पाहायची, त्याच्यातून अभ्यास करून अधिकारी व्हायचं आणि मात्र नंतर पिळवणूक मात्र गरिबाची करायची, मग गरिबीवर छान पद्धतीनं भाषणं द्यायचे आणि कार्यक्रम गरिबाचा ठोकायचा. हे गेली वर्षानुवर्षे या देशात चालत आलेलं आहे. पण तुमचा कार्यक्रम थोडा आता प्रशासनात असलेल्या कर्मचाऱ्यांनो बिघडला आहे. तो म्हणजे इथून पुढं तुमच्या कचेरीमध्ये तुमच्या दप्तरात आमदार खासदार आला तर तुम्हाला त्यांना सौजन्यपूर्वक वागणूक द्यायची. किती छान शब्द आणलाय, सन्मानपूर्वक वागणूक द्यायची. का तर ते लोकप्रतिनिधी आहेत. ती वागणूक कशी द्यायची? पुन्हा उभं राहून त्यांना अभिवादन करायचं. मग तो पाचवी नापास असू द्या, सातवी नापास असू द्या, तो कसा का असू द्या, त्यानं कोणते कुटाणे केलेले असू द्या, त्यानं कोणते लफडे केलेले असू द्या, त्यानं किती भ्रष्टाचार केलेला असू द्या, पण तुहा बढियापैकी उभं राहायचं, त्याला अभिवादन करायचं. मी सरकारी कर्मचाऱ्यांना विनंती करतो की त्यांना अभिवादन करण्यामध्ये आम्हाला काही गैर नाही, आम्हाला काही वावगं नाही, आम्हाला त्याबद्दल काही संकोच नाही. पण तसंच त्या ठिकाणी एखादा वयस्कर व्यक्ती जो तुम्हाला न्याय मागणीसाठी जातो तर त्या पोलीस स्टेशनमध्ये त्याला खऱ्या अर्थानं आदरपूर्वक सन्मानानं आवाजावं घालून बोलल्या जातं का, हा प्रश्न स्वतःला विचारा. मी प्रथमतः पोलीस प्रशासनाला विनंती करतो की पोलीस स्टेशनमध्ये तुम्हाला न्यायाची बाजू घेऊन येणाऱ्या व्यक्तींना सन्मानपूर्वक वागणूक देता आली पाहिजे, कारण तुमची संघटना नाही. वेळ प्रसंगी प्रशासनात काम करताना, गृह खात्यामध्ये काम करताना तुमचं काही चुकलं तर वरिष्ठ तुमचा कार्यक्रम ठोकत असतो, तेव्हा जर तुम्ही चांगलं काम केलं तर जनता तुमच्या बाजूनं रस्त्यावर येईल, असं तुमचं काम सध्या दिसून यायला पाहिजे. तुम्ही कुठलंही कार्यालय घ्या, त्या कार्यालयात कार्यक्रम ठोकला जातो गरिबाचा. पण आता आमदार खासदार आल्यावर दणकन तुम्हाला उभं राहायचंय, त्याला अभिवादन करायचंय, फोनवर बोलायचं नाही है ना. त्याच्यानंतर चेहऱ्यावर स्माईल ठेवायची. इकडं भावकीत आपल्या कोणी मरो पण तुमची स्माईल त्या आमदारा खासदाराला दिसली पाहिजे. का ते पहिले स्थानात असते, पहिलं टेन्शनमध्ये असते, त्याला लय मोठे पैसे खायचे असते, डांबर गायब करायचं असते, सिमेंट रोड गायब करायचा असतो है ना, अनेक कुटाने त्याला करायचे असते, मेहुणीला एखादा फ्लॅट द्यायचा असते, एखाद्या है ना नवीन एखादा कुटाणा असते त्याला एखादा फ्लॅट द्यायचा असते, आणि एवढ्या कुटाण्यातून तिह्या चेहऱ्यावर स्माईल नाही दिसल्यावर त्याला ताण येईल का नाही? मग आता हा जो GR आहे, हा GR 21 नोव्हेंबरला काय झाला, जाहीर झाला. मग काय आहे त्या GR मध्ये, जरा असं आपण लक्षात घेऊ. हे पहा, लोकप्रतिनिधीशी संवाद अधिक सुसंवादी आणि आदरयुक्त करणे. मान्य आहे, प्रशासनातला कर्मचारी त्यांचा आदर करेल, सन्मानपूर्वक बोलेल, तात्पर्य साहेब ठिकाणावर पाहिजे.
साहेबांनी तसं बोलायला पाहिजे. अरे का रे, काय रे, करतो का नाही, दाखवू तुला, माजला का तू, ही भाषा अलीकडं ऑडिओ क्लिपमध्ये आपण लय नेत्यांची ऐकली असेल. मग GR काढताना संसदेत सभागृहात तुम्हीच बसला, तुम्ही जे म्हणलं ते व्हायले. मला प्रश्न पडलाय कुठून तुमच्या डोक्यात असं सुचतंय? धन्य बाबा तुमची बुद्धिमत्ता. हा, त्यानंतर शासकीय कामकाजात सभ्य व्यवहार प्रोत्साहित करणे. तुम्हाला आदर देण्यापेक्षा तुम्ही हा GR काढायला पाहिजे होता की तुमच्या दप्तरात, तुमच्या कार्यालयात सामान्य जो नागरिक येईल त्याला आदरयुक्त सन्मान मिळाला पाहिजे. लोकांनी या GR साठी रस्त्यावर तुमचे फोटो लावून छान पद्धतीनं घोषणाबाजी केली असती, तुमच्या नावाचा जयघोष केला असता. पण हे सुचल कसं तुम्हाला? नाही. विनाश काले विपरीत बुद्धी. जय हिंद, जय महाराष्ट्र. अभी देखो आगे क्या है. कार्यालयातील वर्तन. आमदार किंवा संसद कार्यालयात आले किंवा निघाले तर अधिकारी कर्मचारी उभं राहून अभिवादन करायचं. भारत माता की असं म्हणायचं नाही, फक्त सॅल्यूट किंवा उभं राहून. हा, कळलं का? लग्नाकडे गेलं ना का इकडून इकडून अशा बाया बिया असतात फुलं टाकणाऱ्या, हा, तसं तुम्ही आमदार खासदार आल्यावर असं उभं राहायचं, अभिवादन करायचं छान पद्धतीनं. भेटी दरम्यान त्यांचं म्हणणं लक्षपूर्वक ऐकायचं. तुम्हाला किती ताण असेल, तर या जुगाडाचा जरी फोन येत असेल तर आमदार खासदार आल्यावर असा मोबाईल सायलेंट ठेवायचा, नीट चांगल्या पद्धतीने त्यांचं ऐकून घ्यायचं. त्यानंतर फोन किंवा लेखी संवादात नम्र व सभ्य भाषा वापरणे बंधनकारक. तो तिकडून किती आपली आई बहीण भावकी काढत असेल तरी आपण त्याचा मामा काका काहीच काढायचा नाही, आपण सभ्यतेनंच बोलायचं. कारण गांधीजीनं सांगितलं होतं, जर कोणी तुमच्या उजव्या कानाखाली झापड मारली तर डावा कान त्याच्या समोर करून म्हणायचं की भाऊ तुमच्या हाताला काही लागलं का? त्यासाठीच हा कायदा अहिंसेला धरून कळलं का कदाचित आमदार लोकांनी काढला असेल. आखो असो. पुढं काय बाबा, पत्रव्यवहार नियम. आमदार आणि खासदार यांनी जर तुम्हाला एखादा पत्रव्यवहार केला असेल तर 2 महिन्याच्या आत तुम्ही त्याचं उत्तर देणं आवश्यक आहे. त्यानं सिमेंट रोड कसा केला, त्याच्यात किती पैसे खाल्लेत, त्यानं डांबर रोडात किती पैसे खाल्लेत, है ना, घरकुलात किती पैसे खाल्लेत, पुलामध्ये किती पैसे खाल्लेत, एखाद्या योजनेत किती पैसे खाल्लेत, हे तुम्ही किती पत्रव्यवहार करायचं त्यानं द्यायचं नाही, त्यानं त्याच्यावर ब्र शब्द पण काढायचा नाही. मात्र तुम्हाला त्यांनी जर पत्रव्यवहार केलं तर 2 महिन्याच्या आत तुम्ही काय करायचं, हा उत्तर द्यायचं. तक्रार प्रलंबित असल्यास महिन्याच्या तिमाहीत पुढाकार घ्यावा लागेल. 2 महिने जर ओलांडले तर तिसऱ्या महिन्यात का होईना तुम्हाला कंपल्सरी अनिवार्य त्या पत्राचं उत्तर देणं गरजेचं आहे. भारत माता की जय.
शासन कार्यक्रमात लोकप्रतिनिधींसाठी योग्य आसन व्यवस्था. मग तुमच्या खिशातून खर्च करा किंवा तुम्ही गोरगरिबांना लुटा, पण ते येत असेल तर छान पद्धतीनं है ना नरम सोफा असा कुचू कुचू दबला पाहिजे, त्यावर साहेब बसले पाहिजे, साहेबाला खालून त्रास झाला न पाहिजे, साहेबाच्या पायाला त्रास न झाला पाहिजे, म्हणून अशी गवताची छान पद्धतीनं अशी ती मॅट असती, ती मॅटिंग करा. त्याच्यानंतर भला मोठा सोफा ठेवा, एकटेच साहेब बसले पाहिजे, साहेबाच्या आजूबाजूला कोणीच नसलं पाहिजे, पुढं टी टेबल असला पाहिजे, त्यावर बाजूला थोडूसे बदाम, थोडूसे काजू है ना, आणि ब्रँडेड बिस्लरीची बॉटल असली पाहिजे, ती बी साहेबाला विचारून की तुम्हाला कोणती पाहिजे. ह्या सर्व व्यवस्था तुम्ही लोकांना लुटून करायच्या आहेत. प्रत्येक महिन्याला 1 व तिसऱ्या गुरुवारी 2 तास भेटीसाठी साहेबांसाठी तुम्ही राखीव ठेवायचे. जगात किती प्रॉब्लेम असेल ते चुलीत जाऊ द्या, पण हे 2 तास तुम्ही राखीव ठेवायचे सन्माननीय साहेबांसाठी, कारण साहेबाला पहिलेच वेळ नसतो, साहेबाला मतदारसंघात अतिशय ते बिझी असतात, अतिशय कामं करावे लागतात, आणि मग अचानक तुमच्याकडे ते आले तर मतदारसंघातला प्रश्न प्रलंबित राहू नये, मतदारसंघातील लोकांची तारांबळ उडू नये, म्हणून त्यांना गडबड असल्यामुळे तुमचं काम काय आहे, 2 तास त्यांच्यासाठी राखीव ठेवायचे. कुठून नेऊन ठेवला महाराष्ट्र माझा. ओके, पहा, सर्व प्रशिक्षण संस्थात सभ्य वर्तन प्रशिक्षण अनिवार्य करणे. कुठल्याही संस्थेत तुमचं हे वर्तन काय सभ्य असणं अनिवार्य. नियमाचे पालन केल्यास कारवाईची तरतूद तुमच्यावर होईल. वेळप्रसंगी तुम्ही सस्पेंड होसाल, वेळप्रसंगी तुम्ही रिमूव्ह फ्रॉम सर्व्हिस होसाल, वेळप्रसंगी तुमचा कार्यक्रम ठोकला जाईल, वेळप्रसंगी यांच्या मागं मानणारे टगे टवाळके भरपूर असतात, ते तुमच्या अंगावर येतील, मारझोड करतील, म्हणून त्याची तुम्ही दक्षता घेणं काळाची गरज आहे. या शासन प्रतिनिधी संवादात आदर, शिस्त आणि जबाबदारी वाढवणे या उद्देशाने हा GR काढण्यात आला आहे, असं संबंधित 21 नोव्हेंबरच्या GR मध्ये म्हणण्यात आलेलं आहे. यस, ओके, तर हा GR होता. सांगायचं तात्पर्य, GR छान आहे. आमदाराचा खासदाराचा चांगलं जे काम करतात त्यांचा सन्मान व्हायला पाहिजे, त्यांच्या कार्याचा सन्मान व्हायला पाहिजे. पण माझा एक सामान्य प्रश्न आहे की या महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागातल्या भारतभूमीतल्या गोरगरिबांना एखाद्या कार्यालयात, एखाद्या दप्तरात, एखाद्या ऑफिसमध्ये गेल्यावर खऱ्या अर्थानं भारतीय म्हणून सन्मानपूर्वक वागणूक मिळते का? आणि ती मिळत नव्हती, मिळत नाही, पुढं मिळेल का नाही यात अपेक्षा नाही. पण याबद्दल तुम्ही कदाचित म्हटले असते की बाबा आमदार खासदार आहे, तुमच्या विरोधात तर कोणताच अधिकारी मायकालाल जाऊ शकत नाही, तुम्ही त्याचा करेक्ट कार्यक्रम करू शकता. पण तुम्ही एकत्र येऊन या GR मध्ये एक बाजू अशी मांडली असती की कुठलंही ऑफिस असो, कुठलंही कार्यालय असो, कुठलंही दप्तर असो, त्या ठिकाणी सामान्य माणूस आपल्या न्याय हक्कासाठी आला तर आदरपूर्वक सन्मानपूर्वक त्याची विचारणा करा, त्याला पाणी पाजा, चहाला तुमच्याकडे पैसे नसेल तर नसू द्या, पण त्याचं म्हणणं सन्मानपूर्वक सभ्यतापूर्वक ऐकून घ्या. हे जर त्या GRमध्ये असतं तर कदाचित तुमच्या इथं छान पद्धतीनं फोटो लावून पहिल्यांदा मी तुमच्या विचारांना अभिवादन केलं असतं. असो, तुम्हाला जे सुचतंय ते चांगलं सुचतंय. अख्खा देश राज्य तुमच्या हातात आहे, तुम्हाला जे योग्य वाटलं ते करा. मी आगाऊ बोलल्यावर महाकार्यक्रम होईल, त्यापेक्षा मी इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.